नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांना 75,000 रुपये होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. पानाची वाढती मागणी लक्षात घेता उत्तर प्रदेश सरकार पानाच्या लागवडीला चालना देण्याचे काम करत आहे. पानाच्या लागवडीला चालना देण्यासाठी सरकार शेतकऱ्यांना अनुदान देत आहे, जेणेकरून शेतकरी पानाच्या लागवडीकडे वळतील. उत्तर प्रदेश सरकारकडून शेतकऱ्यांना 75,000 रुपयापर्यंतचे अनुदान दिले जात आहे. आता उत्तर प्रदेश सरकारच्या योजनेअंतर्गत देसी, कलकतिया, कापुरी, रामटेक, मंगाही, बनारसी पानाच्या प्रगतशील प्रजातीच्या लागवडीवर अनुदान देण्यात येत आहे. म्हणजेच कोणत्याही शेतकऱ्यांनी या वाणाची लागवड केल्यास त्यालाच या योजनेचा लाभ मिळेल. 1500 चौरस मीटरमध्ये पानाची लागवड करण्यासाठी या ठिकाणी 1,51,360 रुपये प्रति बॅरीचा खर्च येतो. त्यातील 50% रक्कम सरकार शेतकऱ्यांना देणार आहे. म्हणजेच शेतकऱ्यांना सरकार 75,000 रुपये देण्यात येणार आहे. उर्वरित रक्कम शेतकऱ्यांना स्वतः भरावी लागणार आहे. भारतात फार पूर्वीपासूनच पानाची लागवड केली जाते. आता पानाचा उपयोग खाण्याबरोबरच पूजेतही करतात. या पानातही अनेक औषध गुणधर्म असतात असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.